अभ्यास करतो पण लक्षात राहत नाही. अभ्यास करायला बसल्यानंतर 1 ते 2 दिवसानंतर विसरल्यासारखं होतंय. तर अशा वेळेला कोणत्या पद्धतीने अभ्यास करावा जेणेकरून एकदा वाचलेलं कायमस्वरूपी लक्षात राहील? तर यासाठी आज आपण या व्हिडिओमध्ये 2 ट्रिक पाहणार आहेत, 2 टेक्निकचा अभ्यास करणार आहेत, ज्या टेक्निकचा वापर करून तुम्ही एकदा वाचलं तरी तुमच्या कायमस्वरूपी लक्षात राहील. आणि यामधली दुसरी टेक्निक खूपच महत्त्वाची आणि खूप उपयोगी आहे. त्या टेक्निकचा वापर करून जर तुम्ही अभ्यास केला तर तुमचा अभ्यास तुम्ही कधीच विसरणार नाही. मुलांना अभ्यास करताना आपण एकाच जागेवर एकाच पोझिशनने 2 ते 3 तास अभ्यास करायला बसतोय. त्यामुळे काय होतंय की आपल्याला एकाच जागेवर बसल्यामुळे अभ्यासामध्ये कंटाळा येतोय किंवा अभ्यासामध्ये आनंद वाटत नाही, उत्साह वाटत नाही. परिणामी आपण वाचलेलं आपल्या लक्षात राहत नाही, आपलं कॉन्सन्ट्रेशन कमी होतंय. मग आपण कुठल्या टेक्निकचा वापर करावा जेणेकरून आपलं कॉन्सन्ट्रेशन वाढेल आणि आपला आनंदसुद्धा वाढेल? तर यामधली पहिली टेक्निक आहे ती म्हणतात पोमोडोरो टेक्निकचा वापर. तर ही टेक्निक म्हणजे काय, तर 25 मिनिटं एका जागेवर अभ्यास करायचा आणि त्यानंतर आपल्याला 5 मिनिटांचा ब्रेक घ्यायचे. तर याला पोमोडोरो टेक्निक असं म्हणतात. तर काय टेक्निक होती ती, तर 25 मिनिटं आपल्याला अभ्यास करायचे आणि त्यानंतर आपल्याला 5 मिनिटांचा ब्रेक घ्यायचा आहे. तर या पद्धतीचा, या टेक्निकचा वापर केल्याने आपल्याला काय फायदा होतो, तर आपल्याला पहिला फायदा होतो की आपण कमी वेळ बसल्यामुळे आपलं कॉन्सन्ट्रेशन होते, अभ्यासामध्ये लक्ष राहतंय, परिणामी आपण पाठांतर केलेलं आपल्या लक्षात राहतंय. त्यानंतर आपण 5 मिनिटांचा ब्रेक घेतल्यामुळे आपला मेंदू थकत नाही, रिफ्रेश होतो. त्यामुळे पुन्हा एकदा आपण अभ्यासाला बसल्यानंतर आपलं कॉन्सन्ट्रेशनसुद्धा वाढतंय. त्यामुळे आपण वाचलेलं आपल्या कायमस्वरूपी लक्षात राहू शकतो. एवढं करूनही जर अभ्यास लक्षात राहत नसेल तर दुसऱ्या टेक्निकचा आपण वापर करणार आहेत आणि ही टेक्निक 100% काम करेल. 101% तुम्ही वाचलेलं तुमच्या कायमस्वरूपी लक्षात राहील या टेक्निकचा वापर करून. तर ही टेक्निक कोणती आहे मुलांनो, तर ही टेक्निक आहे ऑडिओ लर्निंग. म्हणजेच याचाच अर्थ तुम्ही एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुमच्या आवाजातून रेकॉर्ड करायचे आणि ती रेकॉर्डिंग तुम्हाला दिवसभरामध्ये वारंवार ऐकायचे. तर अजूनही तुम्ही काय करू शकता, संपूर्ण धड्यामध्ये जितके प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं रेकॉर्डिंग करायची आणि ते रेकॉर्डिंग आपल्याला दिवसभरामध्ये खूप वेळा ऐकायचे. आपण जेव्हा चालत असतो तेव्हा, एखाद्या ठिकाणी बसल्यानंतर, तर तुम्ही कोणत्याही वेळेत ती रेकॉर्डिंग कानामध्ये कॉर्ड घालून सतत ती रेकॉर्डिंग ऐकायचे. मुलांनो, ही टेक्निक कसं काम करते, तर तुम्ही अनुभव घेतला असेल. एक गाणं आहे जे आपल्याला खूप आवडते आणि ते गाणं आपण कॉर्ड लावून मोबाईलमधून ते सातत्याने तेच तेच गाणं ऐकत असतो. तर तुमच्या लक्षातील ते गाणं सतत आपण ऐकल्याने नंतर काय होतंय की ते गाणं आपलं पाठांतर होतं, याचा अनुभव तुम्हीही घेतलाय. मग याच टेक्निकचा वापर जर आपण अभ्यासात केला संपूर्ण धड्यामध्ये असणारे जे प्रश्न आहेत त्यांची उत्तरं जर आपण आपल्या स्वतःच्या आवाजात रेकॉर्डिंग केली आणि ती जर आपण पूर्ण दिवसभर पुन्हा पुन्हा ऐकत राहिलो तर मुलांनो 100% तुमचं ती उत्तरं पाठांतर होतील. तुमची उत्तरं इतकी परफेक्ट होतील की परीक्षेमध्ये जी तुम्हाला समस्या आहे प्रश्नांची उत्तरं विसरण्याची, ऐन वेळेला पेपर लिहिताना मधीच तुम्ही विसरता, ते तुमचं होणार नाही. तर ऑडिओ लर्निंग करून, ऑडिओ लर्निंगचा वापर करून तुम्ही परीक्षेमध्ये कुठल्याही प्रश्नाचं उत्तर विसरणार नाही आणि परीक्षेमध्ये तुम्हाला 100% खूप चांगले गुण मिळतील. तर मुलांनो, ऑडिओ लर्निंग हा सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात उपयोगी 100% काम करणारा अशी ही टेक्निक आहे. या टेक्निकचा तुम्हाला वापर करायचा आहे आणि या टेक्निकचा वापर केला तर तुम्ही कधीच प्रश्नाचं उत्तर विसरणार नाही.